नमस्कार, आज आपण शेंगदाणे आणि खोबऱ्याची मिक्स चटणी बनवणार आहोत. तर त्यासाठी सुरुवातीला पॅनमध्ये एक वाटी शेंगदाणे घालायचे. आता हे शेंगदाणे भाजून घ्यायचे. तर मध्यम आचेवर शेंगदाणे भाजायचे म्हणजे व्यवस्थित भाजले जातील. इथे मी दोन ते तीन मिनटं मध्यम आचेवर शेंगदाणे भाजून घेतले. आता इथे बघू शकता आपले शेंगदाणे छान भाजून झाले. याला साईडला करायचे आणि यामध्ये अर्धा वाटी खोबऱ्याचे काप घालायचे. तर शेंगदाण्यापेक्षा खोबरं थोडंसं कमी घ्यायचं. आता हे खोबरं देखील भाजून घेणार आहोत. तर खोबऱ्याला आपल्याला खूप जास्त वेळ भाजायचं नाही, हलकासा सोनेरी कलर आला पाहिजे. इथे मी एक मिनटं खोबरं भाजून घेतलंय. आता आपलं खोबरं देखील भाजून झालंय. यामध्येच पाच ते सहा लसणाच्या पाकळ्या, एक चमचा जिरे घालायचे. आता गॅस बंद करायचा आहे आणि पॅन गरम आहे तोपर्यंत एक ते दोन मिनिटाला मिक्स करून घ्यायचे. तर शेंगदाण्याची तुम्ही साल काढून देखील चटणी बनवू शकता किंवा साल न काढता अशी जरी चटणी बनवली तरी चवीला खूप छान लागते. आता हे सगळं साहित्य आपल्याला थंड करून घ्यायचं आहे आणि थंड झाल्याच्या नंतर मिक्सरच्या बाउलमध्ये काढायचं आहे. आता यामध्ये दोन चमचे लाल मिरची पावडर टाकायचं आहे. तर इथे मी एक चमचा जास्त तिखट लाल मिरची पावडर आणि एक चमचा काश्मीर लाल मिरची पावडर घेतली, त्यामुळे चटणीला कलर छान येईल. त्यानंतर चवीनुसार मीठ टाकायचं आहे. आता झाकण लावून चालू बंद करत आपल्याला ही चटणी मिक्सरला फिरून घ्यायची. आता इथे मी चटणी मिक्सरला फिरून घेतले. तर चटणी अशी थोडीशी मोठी मोठीच ठेवायची म्हणजे चव छान लागते. इथे आपली तयार झाली खोबरं आणि शेंगदाण्याची मिक्स चटणी. ही चटणी हवाबंद डब्यामध्ये भरून ठेवायची, एक ते दोन महिन्यावर टिकते. ही तुम्ही जेवणाच्या ताटासोबत तोंडी लावण्यासाठी वाढू शकता किंवा नुसती अशी चपाती भाकरीसोबत जरी खाल्ली तरी खूप छान लागते. तर या पद्धतीने चटणी तुम्ही घरी करून पहा आणि रेसिपी कशी झाली मला खाली कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक आणि शेअर करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.